क्रेन यायला गाड्या बा- ब- बंद करा पाहिजे. क्रेन आणावं लागणार आहे, क्रेन. तुम्ही लक्ष द्या. एक तिकडून गेलाय, एक इथं बघा आहे इकडे.
मावळमधील कुंडमळा येथे इंद्रायणी नदीवरील जुना पादचारी पूल कोसळला असून वीस ते पंचवीस पर्यटक वाहून गेल्याची माहिती मिळाली आहे. मावळ तालुक्यात एक धक्कादायक घटना घडली आहे. तळेगाव दाभाडे शहराजवळील प्रसिद्ध पर्यटनस्थळ कुंडमळा येथे इंद्रायणी नदीवर असलेला जुना पूल कोसळून दुर्घटना घडली आहे. रविवार असल्यानं पर्यटकांची गर्दी होती. अशात पूल कोसळून अनेक पर्यटक इंद्रायणीत बुडाल्याची भीती आहे. पुण्यातील मावळमध्ये कुंडमळ्यात पूल कोसळल्यानं काही पर्यटक बुडाल्याची माहिती मिळते. ही घटना साडेतीनच्या सुमारास घडल्याचं सांगण्यात येते. घटनास्थळी पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयातील तळेगाव दाभाडे पोलीस दाखल झाले. कुंडमळा ओलांडण्यासाठी या बाजूवरून दुसऱ्या बाजूला जाण्यासाठी पूल आहे. हाच पूल कोसळलाय. रविवार असल्यानं मोठ्या संख्येनं पर्यटक त्या ठिकाणी उपस्थित होते. काही जण पुलावर उभारले होते, तेव्हा हा पूल कोसळल्यानं ही दुर्घटना घडलीय. अद्याप किती जण बुडाले आहेत हे स्पष्ट होऊ शकलं नाही. अंदाजे वीस ते पंचवीस जण बुडाल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. घटनेची माहिती मिळाल्यानंतर स्थानिक पोलीस, ग्रामस्थ आणि आपदा मित्र यांनी घटनास्थळी धाव घेतली असून बचाव कार्य सुरू करण्यात आलंय. दोन दिवसांपासून मावळ परिसरात मुसळधार पाऊस कोसळत असून इंद्रायणीच्या पाणी पातळीत वाढ झालीय. यामुळे नदीत पडलेल्या पर्यटकांना वाचवण्याचे शर्तीचे प्रयत्न यंत्रणांकडून सुरू आहे. कुंडमळा येथील इंद्रायणी नदीवरील पूल कोसळला असून घटनास्थळावरील काही फोटो, व्हिडिओ समोर आले असून पुलाचा जो भाग कोसळलाय तिथं काही दुचाकी अडकल्याचं पाहायला मिळतं. कुंडमळ्याजवळील या घटनेत वीस ते पंचवीस जण वाहून गेल्याची भीती आहे. यापैकी दोन पर्यटकांचा मृत्यू झाला असावा अशी शक्यता व्यक्त केली जाते. मिळालेल्या माहितीनुसार पंधरा ते वीस रुग्णवाहिका घटनास्थळी दाखल झाल्या आहेत. मावळचे आमदार सुनील शेळके यांनी दोन पर्यटकांचा मृत्यू झालाय. Bureau news Kokanshahi.